Ramakrishna Hari मंडळी, मी Trupti khande तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळी, कालच मी प्रोटीन ट्रीटमेंट केली आणि कट पण केले हेअर. तर आता माझा हा नवीन लुक आहे, कसा दिसतोय नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आता आमचे सकाळचे रुटीनचे कामं चालू आहेत. त्रिशूला स्कूलला पाठवलं आणि त्यानंतर कानाचं उद्योग आणि आमच्याकडे आज झाडू फरशी पण आहे, कारण दीदी 2-3 दिवस नाही आहे. तर माझा सकाळी उठून स्वयंपाक होऊन गेला आहे, मेथीची भाजी, पोळी आणि त्रिशूला पण टिफिन वगैरे दिला. त्यानंतर आता झाडू फरशी केली, आंघोळ वगैरे झाली आणि आता बाकीचं रुटीन मी दाखवते तुम्हाला. तर गाईज हे पा, आता सायंकाळ झालेली, दिवसभर आम्ही सिरियलच बघत होतो आणि त्रिशू पण आली आता स्कूलमधून. आणि आता आम्ही पसारा आवरून घेतो, कारण दिवसभर खूप जास्त पसारा होऊन जातो. कान्हा खूप जास्त आगाऊपणा करतो, गाडी इकडे तिकडे घेतो आणि हॉलमध्ये खूप जास्त पसारा असतो सायंकाळी. तर सोफे झटकायपासून, सायंकाळचे झाडझूडपासून असे बरेच कामं असतात आमचे. तर आता मी मस्त पसारा आवरून घेते, त्यानंतर सोफे झटकून टाकते आणि झाडझूड करून घेते. त्यानंतर मग चहा त्रिशूला खाऊ पिऊ घालायचं, कानाला खाऊ पिऊ घालायचं आणि त्यानंतर मग सायंकाळचा स्वयंपाक, असं आमचं रुटीन असणार आहे. त्यात कानाची लुडबुड तर फिक्सच आहे. तर आता 2-3 दिवस हे असंच असणार आहे, मोकळे केस सोडून काम करणं. तर मोकळे केस सोडून काम करणं खूप जास्त अवघड आहे आणि मला खूप जास्त ते इरिटेट होतं. पण आता काय करणार, दुसरं ऑप्शन नाही. धुताना पण म्हणजे आंघोळ करताना पण खूप जास्त सांभाळावे लागतं, ओले नाही करावे लागत 3 दिवस. त्यानंतर मग फर्स्ट हेअर वॉशनंतर काही काळजी नसते.
सो गाईज, आमच्या घरात छोटा डायनासोर निघाला आहे. तुम्ही बघू शकता कसा बाटलीला लटकलाय तो ड्राय एरियामध्ये.
आजी,
हां हां, घालाय की काय. तर गाईज, मी झाडझूड केली, सुपली काढायला गेली, मला सरडा दिसला.
आजी, इकडं पाय, हे कानाचे घे.
सरडा आहे बरं का तिकडं, ते पाय सरडा पाय. ई ए ए इकडे शी शी.
बांधू का दोरीला बांधू?
उडी बिडी मारली ना, इथून पायाला मार्ग सापडावा लागेल. शी शी कानू शी.
उडी बिडी मारली ना मम्मी घरात. हा द्या त्रिशू सरडा पाय.
कुठं?
बादलीत धरलाय.
दाखव.
हिला दाखव. ही मम्मी उडी बिडी मारेल मम्मी.
कुठे?
हिला दाखव. ई! तू वळवळ करतो तरी जगात.
धर काढून धर.
धर, धर. हिच्या हिच्या चड्डी चढा. काय गं? माझ्या ते हिंमतच नाही होणार अशी बादली धरायची. गाईज, आता झालाय आमचा चहाचा टाइम आणि आता मी बनवणार आहे मस्त चहा. तर गाईज, हे पण मी केस किती कमी केले बघा, थोडंसं चेंज. तर आता मस्त चहा ठेवते. मस्त चहा ठेवूया. आज आम्हाला बनवायचे कुळथाचे शेंगोळे. हे पण मी मटर सोलले आत्ताच, मम्मीने इकडे लसूण सोलला. तर गाईज, तुम्ही बघू शकता, हे बघा आमचे शेंगोळे. आज आम्ही शेंगोळे बनवले, माझा फेवरेट बेत. अयो, चमचा गेला मध्ये. तर आहे ना, मला आहे ना मस्त हे शेंगोळे जेव्हा शिजतात ना तेव्हा तो रस्सा असतो ना, तो गरम गरम प्यायला इतका आवडतो. असं वाटतं की मी चिकन सूप पिते, मटन सूप पिते. मी ते खात नाही ना, मग हे आवडीने खाते. असं गरम गरम पिते, लगेच तयार होताच. रात्रीपर्यंत बी वाट नाही पाहत मी जेवणाची. आणि इकडे मुलांसाठी अंडे ठेवलेत. आमची झाडझूड झाली, सर्व आवरून झालं. माझा नवीन लुक कसा दिसतोय? छान दिसते ना मी? थोडंसं चेंज करत राहायचं, आपल्याला चांगलं वाटतं बघायला जरा. तर माझ्या बहिणीला, माझ्या नंदेला खूप जास्त आवडलं माझा हेअरकट. आणि त्या दोघांना पटलं ना की मला सगळं पटतं. त्यांचं दोघांचं नाही आलं ना एखाद्या गोष्टीत, नाही मला नाही आवडलं, तर माझं पण नाही होऊन जातं यार. त्यांना नाही आवडलं मग नसेलच चांगलं. त्यांना आवडलं ना बस, मग मी येडी का दिसे ना, मला आवडतं.
तर शेंगोळे मस्त शिजलेत आणि मी आता गरम गरम मस्त सूप प्यायला घेतलेले. माझा घसा पण दुखतो आणि असं पण माझं नेहमीचंच आहे. शेंगोळे जेव्हा पण बनवते ना मी सायंकाळी सूप आणि थोडेसे शेंगोळे खाते, तेव्हा माझ्या मनाला जरा तृप्तता लागते. तर हा एकच नंबर झालेले आहेत. तुम्ही पण बनवा, खा. हिवाळ्यात खूप चांगले लागतात शेंगोळे आणि थंडीच्या दिवसातच हे खावेसे वाटतात. तर मंडळी, आता मी छान रेडी झाली आणि सांगते मी आम्ही कुठे चाललो आहे. मस्त थोडीशी पावडर वगैरे थापली.
खूप दिवस झाले गाईज आम्ही कुठे निघालो नाही. आता आम्ही गावात मंदिरात चाललोय देवदर्शनाला. <laughs> कालच नाशिक जाऊन आलो, पण तुम्ही नव्हते ना पप्पा, मजा नाही आली. अयो.
काय कपडे येतो ते द्यायचेच राहिले, काल कुठे गर्दी उडली सगळी. का नो परत घरी जायचं? चल ना मग. कुठं जायचं? कुठं? इथे कुठं? आ? पप्पा गाडी फिरवा, जाऊ दे, बोर झालं, घरी जाऊ. नाही, घरी नाही जायचं. मग कुठं जायचं? बाप्पाच्या मंदिरात. बाप्पाच्या मंदिरात जायचं का? हा, कच्चा कच्चा नवरात्रीत कसं पळकलं होतं ते रोज बाहेर फिरायला. ई नुसती गाडी उधळते. आमचा इंटरनॅशनल रस्ता आहे. आता आम्ही मेन हायवे. इशू, बंद कर का मोबाईल, बंद कर.
तर मंडळी, आता आम्ही पोचलो आहे देवी मंदिराजवळ. आधी मंदिराजवळच आलो, नंतर म्हटलं बाकीचे कामं करू. दूध पण डेअरीला टाकायचं होतं आणि मुलांसाठी थोडंसं वस्तू घ्यायच्या होत्या. तर आधी मस्त देवी दर्शन घेतलं आणि 5-10 मिनटं मस्त तिथे बसलो, कारण मस्त इथे कार्यक्रम चालू होता. अगदी छान वाटत होतं. मग थोडा वेळ टाईमपास केला आम्ही. मुलांना पण मस्त वाटत होतं. कान्हा तर अगदी मस्त रमला होता.
ते कुठं टाकलं? ते कुठं? करा. हा, वा वा वा, चालू दे.
ती ही बनवायची ना ती रील.
हा ना, बनवायची आहे उद्या वगैरे. पण ती केव्हाची सांगते रील बनवायची, रील बनवायची. कानू, माझ्या भाऊला नाही, त्याला काही इंटरेस्ट नाही.
थांब, त्याला दे.
येडे चाळे म्हणतो तो.
शिव, त्याला दे.
थांब, मी देते.
शिव, त्याला दे.
तो नाही ठेवत.
नाही ना, मागे ना.
ए बापडे.
ये ना.
त्याला नाही आवडत. त्यांना ते सिंगल घेतलेले नुसते.
तुझ्या ह्याच्यात लागल ना. हा, थांब थांब.
हा हा.
हे आपलंच मेडिकल समजा, सप्तशृंगी मेडिकल. इथे खरेदी करा. ह्या काकू खूप छान आहेत. <laughs> तर आमचे एकदम घरचे मेडिकलवाले आहे. आम्ही डायरेक्ट असे बिंदास वस्तू घेऊन जातो.
आणि त्रिशा इथे
हा, हे पण आमची त्रिशा डायरेक्ट मध्ये गेलेली, जशी दुकानाची मालकीनच आहे. हा, मालकीनच आहे ती. पहा. आमचे त्रिशाचे फ्रेंड्स आहेत आणि त्या तिकडे एक माझ्या फ्रेंड आहेत.
ते जेम्स डे.
चला तर गाईज, नक्की विजिट करा सप्तशृंगी मेडिकल. चला चला.
हॅलो गाईज, आता आम्ही आलो इथे. राही तू कानू.
Bye.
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 Bye करा.
ये बर का दीदी, शनिवार रविवार पाठवा हो तिला. आता आम्ही घरी पोचत आलोय. आता घरी जाऊन मस्त शेंगोळे दाबणार कानासाठी आणि त्रिशूसाठी काहीतरी बनवावं लागणार.
मला भेंडी.
भेंडी, वा, तेवढेच काम आहेत मला. नाही, मी किचन मध्येच बसून राहते 10:30 11 पर्यंत. बापरे.
आ गए.
आ गए, हम घर पोहोच गए.
क्यों?
वायर जॉईंट होती ना.
अब तो हमको जाना था घर,
निघाला का एखादा?
निघाला.
फिर हम आ गए.
ऐ.
उठो गाड्या द्यायचं.
चला चला.
गाड्या उघडलं. अरे वा.
कानानेच उघडलं, चला.
गाड्या उघडलं.
हो बापले, कानून उघडलं.
चला चला.
वा.
सो गाईज, आता आम्ही पोहोचलोय घरी.
आता कुरकुरे खा.
येडी पोर. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला लाईक करा. असेच ब्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.